नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेचा. कला अद्वैत त्या व्हेंडरच्या मागावर असतात, तर तो कला अद्वैतला बघून पळायला लागतो. कला तिथलाच एक मडकं घेते आणि त्याच्या दिशेने फेकते. काय शॉट मारला प्रेक्षकांनो कलाने, तर ते मडकं लागून तो माणूस खाली पडतो. मग ते त्याला पोलीस स्टेशनला नेतात. इकडे गौरव राहुलला फोन करतो, म्हणतो काय वाटेल ते कर, पोलीस स्टेशनला जा, त्या व्हेंडरला सोडव, त्याला आड्यात घे, पण तो कला आणि अद्वैतच्या हाती लागता कामा नये, कळलं? हे सगळं निस्तर. राहुल म्हणतो मी बघतो काय करायचं ते. इकडे अद्वैत त्या वेंडरची कॉलर पकडतो, म्हणतो हे बघ, माझे पेशन्सला चॅलेंज करू नकोस आता. तेवढ्यात तिथे राहुल येतो. अद्वैत व्हेंडरला म्हणतो तुझ्यामुळे चांदेकरांच्या नावावर ठपका आलाय, बोल, उत्तर दे. तेवढ्यात अद्वैतला त्रास व्हायला लागतो. कला त्याला खाली बसवते आणि पाणी देते. तर राहुल इकडे त्या वेंडरला इशाऱ्याने काहीतरी सांगत असतो, तर कलाचे त्याच्याकडे लक्ष जाते. असा होता प्रोमो. असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.